हाय, हॅलो, नमस्कार, जय एकवीरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mister and Missus Ghogale. आता रात्रीचे वाजलेत इलेवन फॉर्टी टू आणि बारा वाजता Rudra चा केक कट करायचा आहे. तर Rudra ची इथे थोडीफार मस्ती चालू आहे. तसंही ती बाराच्या नंतरच झोपते आणि आज तिला कपडे वगैरे घालून आम्ही मस्त तयार केलं आहे आणि तिचा डान्स वगैरे चालू आहे इकडे.
ए ए नमस्कार कर, नमस्कार.
तर बारा वाजता तिचा केक कट करूया, तोपर्यंत तुम्ही तिची मस्ती बघा आणि पूर्ण व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, खरंच तुम्हाला खूपच आवडेल.
Rudra फिर नको फिरू. ए नमस्कार कर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
उंदीर मामा की बजरंग बली की.
ए ए ए ए ए ए ए ए ए ए. वाजले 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 बारा.
झाले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Rudra, happy birthday to you, happy birthday to you.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, रात्री आम्ही बारा वाजता Rudra च्या बड्डेचा केक कट केला. आज दुसरा दिवस आहे, आज Rudra चा बड्डे आहे. सो इथे सर्व तिचे गिफ्ट्स वगैरे आम्ही रॅप करून ठेवलेत. हा Rudra चा बड्डेचा ड्रेस आहे. Rudra चे फ्रेंड्स पण येणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही रिटर्न गिफ्ट आणले आहेत. Rudra च्या बड्डेचा जो केक आहे तो सुद्धा आम्ही कस्टमाइज करून घेतला आहे. सो तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. इथे Rudra आहे, ती झोपून उठले म्हणून तिचा फेस असा आहे. थोड्या वेळानंतर ती एकदम फ्रेश होऊन जाईल. आता तिला कॅडबरी दिली खायला. तसंच आम्ही का सहसा देत नाही तिला, पण ती थोडं रडत होती म्हणून दिलं आहे खायला. आणि इथे आता तिचे फ्रेंड्स
ई करी.
इतका सुंदर आणि जसा आम्हाला हवा होता तसा एकदम परफेक्टली कस्टमाइज करून दिला आहे केक.
मध्ये ये ना, इकडे ये या साईडला. क्या हुआ? सगळे फ्रेंड्स आले Rudra चे, Rudra चे फ्रेंड्स आले. स्वरा राहिले, स्वरा स्वराच नाहीये.
तिथं त्या साईडला उभं राहा. हा, अरे वा वा, अरे वा वा. इकडे बघ. हा.
हा बस.
किती काढते काढते काढते.
हा
हॅलो काकी.
हा हा हा
काल पण सांगितलं असतंस ना तरी तुला केक भेटला असता.
हा, बस, बस, बस. हो, झालं, झालं. झालं, झालं, झालं.
कोण होते?
झालं, झालं.
फॅन बंद कर थोडं.
दोन मिनिटं बंद करू.
एकच राहिलंय ग.
हा, उभी राहा. हा हा, इकडे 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 इकडे.
इकडे कर, इकडे बघ बाबू. ए बाबा, थांब ना दोन मिनिटं.
हा, इकडे घे.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, घे. हा, बस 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 बस.
सगळ्यांना.
पकड एकदा.
पकडो सर्वांनी.
तू उभी राहा जरा.
काप काप.
हा.
Happy birthday
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to you.
सगळ्यांना हात लावा ना.
सर्व पाहुण्यांसाठी आम्ही बाहेरूनच जेवण मागवलं होतं. तर आम्ही मलाई सीख कबाब चिकन बिर्याणी मागवली होती. तर I hope सर्वांना खूप आवडेल ही बिर्याणी. तुमच्याकडे पण कधी फंक्शन वगैरे असेल तर ही बिर्याणी नक्की एकदा ऑर्डर करा, कारण एकदम टेस्टी लागते खायला. तिखट ज्यांना नाही आवडत ती ही बिर्याणी ट्राय करू शकता. आम्हाला तर खूप आवडते ही बिर्याणी, त्यामुळे आम्ही Rudra च्या बड्डेसाठी खास ऑर्डर केली आहे सर्वांसाठी. तर आम्ही इथे चार किलोची बिर्याणी ऑर्डर केली आहे. तर I hope सर्वांना खूप आवडेल.
बिर्याणी का भात बनवा.
आता परी कुठं येईल? परी कुठं बसेल? खांद्यावर.
व्हिडिओ लिहायला चालू
परी परी पण आली, परी पण आली, परी पण आली.
मस्त.
पोरगी नाही ही माझ्या. ते बघ, ते बघ काय ते बाय. उभी कर, राहील का ती? उभी राहील का? इथे ए, गिफ्ट घे रुद्रा.
ए गिफ्ट घे.
स्वरा इकडे हात लाव. इकडे बघा, इकडे बघा.
ए वा वा. ए, इथं बघ, इथं बघ. ए, स्वरा स्वरा स्वरा.
म- मलाई बिर्याणी ना, मलाई सीख बिर्याणी.
हा व्हिडिओ एकदम भारी आला.
केलं चालू.
रुद्रा.
गिफ्ट फ्रॉम मामा मामी.
इथे चालवता.
इकडे काय?
हळू हळू फिरवायची तिथून.
माहिती विसरली मी.
इथे काढ ना, रुद्राकडे काय?
आता रुद्रा हे, रुद्रा हे घे रुद्रा.
सरक सरक.
रुद्रा इकडे ये. हे बघ काय.
खेच चल, खेच खेच.
रुद्रा खेच. असं करा. One two.
गाडी आली बघ. बेल वाजव, बेल वाजव.
बेल वाजव, बेल वाजव. चला चला चला, बसवते हा. बसा. बेल वाजव, बेल वाजव.
बेल वाजव.
बेल वाजव, बेल वाजव ना.
बेल वाजव, बेल वाजव.
आता चला, एक एक एक.
फोटो काढायला पाहिजे होता फोटो. आमच्या दोघांचा फोटो काढ ना. तिथे आतमध्ये दादा, आतमध्ये माझा मोबाईल आहे का बघ. रुद्रा कसं आहे? रुद्रा गिफ्ट कसं आहे? रुद्रा गिफ्ट कसं आहे? छान आहे, छान आहे, मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
छान आहे.
मामी तू मामा तिकडे बघा.
इथे इथे इथे.
हा तिकडे बघ बघा. हा, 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 ओके, ओके.
ए, छत्री घे, छत्री घे, तुला ऊन लागत असेल.
मामा.
ऊन लागत असेल छत्री घे. आता आम्ही इकडे उभं राहतो हा. इथे इथे समोर.
हे मामी मामा बघा इकडे बघा.
इथे समोर. इकडे इकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ, रुद्रा. हे बघ. हा, बघ.
आता इकडे इकडे समोर समोर. रुद्रा आता इकडे बघ हा, समोर समोर मामाकडे बघ.
वा बाबा.
घेतलंय का? स्वरा, तुझ्याकडे घे.
ते काढू नको.
आणि स्वराचं गिफ्ट. स्वरा, तू पण दे तुझ्या हाताने. हात लाव स्वरा, स्वरा हात लाव.
स्वरा.
पप्पाला आईला एकाला.
हात लाव, हात लाव बाबू.
हा.
माझ्याकडून, माझ्याकडून, माझ्याकडून तुला गिफ्ट.
नाही अंगाला लगेच. इकडे बघ, इकडे बघ.
इथे बघ, पकड पकड पकड.
पकड. बघितलं. इकडे बघ.
तिथे बघते ते.
ए सर.
इकडे बघ.
No no.
कधी आलं?
हो बाबला.
ह्यांच्याकडे दिलं ना? अच्छा, तुला घे ना. छान छान आहे. वाव, मस्त आहे. फोटो काढायचा आहे, चल.
घे घे घे.
हो, तुम्ही नका मध्ये येऊ.
एक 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 एक
थांबा थांबा, एक एकाने, एक एकाने.
एक एक आणि घे घे.
ए नो, हा नको बाबा, अशी करू गिफ्ट नाही घेत.
बाबू बाबू, घे, माझा घे. बक्षीस बक्षीस बक्षीस.
ए, घ्यायचं सगळ्यांचं.
हे भावला आहे बघ, भावला आहे हा, भावला आहे बघ.
ए रुद्रा, घ्या इथे.
काढला.
चला चला चला, या इकडे इकडे इकडे, पाठीमागे पाठीमागे पाठीमागून या.
डोंगर आली.
काढ असंच काढला ना.
कारले.
काढा काढा.
आई, ह्यांचं काढलंस का ताईचा?
नाही, चाल.
या.
धर पिल्लू.
आईला गाडा या मला.
ती नोच करते.
फोटो काढायला घे ना तुझा.
व्हिडिओ तर काढ.
हा, चालू आहे व्हिडिओ चालू आहे.
ए, इकडे बघ.
Rudra, इकडे बघ.
ए, ए.
ए बघ, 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 इकडे बघ.
दे बघू ना मला, बघू तर दे.
तुझी पर्स दाखवला पाहिजे.
बघू ना.
तुझी पर्स दाखव कशा संकेत व्हिडिओ मध्ये.
पर्स आवडली?
ओ ओ ओ ओ ओ या.
बाय बाय, जा टाटा.
ना.
बाय.
नाही, खालचं काढ.
आता हातात घेतलं. शर्ट बिर्ट मारा.
चाली जा. Bye bye. कुठं चालली? कुठं चालली?
अ, अ, अ.
बाय.
हा, पुसलाय माझ्या डोळे नाही, लिपस्टिक पहिला पुसली.
ये समोर समोर. हा, बाय.
घे.
A B C D सगळं.
जा बाय.
ए, काला काला एक छोटा बेबी आला इथं.
डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
ये आईचं गिफ्ट आहे, ये आईचं गिफ्ट आहे.
काय?
हे बघ.
आईचं गिफ्ट आहे, आईने दिलेलं.
बांगड्या पण घालायच्या.
वन एटी नाईन डीमार्ट.
असं मग ती घ्यायला गेली असेल वाटतं खाली.
ती घ्यायलाच गेली. ती आरतीला गेली होती.
अरे बाई यार Rudra.
एकच होता, एकच होता.
हा चिंटू ताईचा ना हातामध्ये मला वाटलं काय घर आहे, घर आहे एवढा वेळ.
हा.
ते चा चारी बाजूला वेगवेगळे हॉर्स, elephant ते होते, ते आता भेटतच नाहीत.
E F H I J K L R
ते पाहिजे मला.
तेच इथे.
A
हा असेल ते आका मावशीने आणलेलं, पण ते भेटत नाही आता.
B B
हा.
P इथं आहे, ए इथं आहे.
तो आप नाहीये.
ओ कुठं आहे? ओ ओ कुठं आहे?
<laughs> चार महिन्यापूर्वी हेच दाखवलेलं.
ओ अच्छा अच्छा. ओ कुठं आहे? ओ ओ ओ ओ ओ कुठं आहे?
दोन्ही व्हिडिओ मध्ये आता म्हणजे बर्थडेच आहे ना ते.
ओ पी कुठं आहे? पी
बर्थडेच्याच ब्लॉग मध्ये घेतलंय ना मी.
तीन महिन्यानंतर पण.
आई इथं नाही, आई इथं
बर्थडेच्या ब्लॉग मध्ये घेतलंय ना मी ते. आपण आणलेलं सगळं ते.
आय.
हा.
पी कुठं पी? पी कुठं पी?
झालं.
ए
फक्त एवढंच की आपण बर्थडेचं जे गिफ्ट रॅप करायचा जो व्हिडिओ आहे ना, तो नाही घेतला.
ती बॅग घे, बॅग घे, बॅग घे.
सायकल टाकव दाखवली का मी? सायकलचा व्हिडिओ आहे माझ्याकडे भारीपैकी तो.
हे अं, स्नेहाने आणले का बाऊला?
ह्यांनी आण.
तर कसा वाटला तुम्हाला Rudra च्या बर्थडेचा हा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. Rudraने तर खूपच एन्जॉय केलं आहे. तिच्यासोबत आम्हीसुद्धा तिचा बड्डे खूप एन्जॉय केला. तिला गिफ्ट्स, ड्रेस, सायकल आणि भरपूर अशा गोष्टी घेऊन दिल्या आहेत तिच्या बड्डेसाठी आणि ती खूप खुश आहे. ती खुश तर आम्ही खुश. आणि ती आमच्या घरामध्ये पहिलीच मुलगी झाली आहे, तर आम्हाला तिचे हाऊस करायला खूपच आवडते. मामा मामीचं कर्तव्यच असतं की भाचीचे सर्व लाड पुरवावेत, तर असेच आम्ही तिच्या सर्व इच्छा पूर्ण करणार. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्लॉग. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.